हरे कृष्णा. जेव्हा आपल्याला काही कामानिमित्ताने दिवसभर बाहेर जावं लागतं तेव्हा आपण काय करतोय? आपण आपल्याजवळचा जो mobile आहे तो अर्धा पाऊण तास आपण चार्ज करतोय, बरोबर का नाही? कारण दिवसभर आपल्याला त्याची जे चार्जिंग आहे ते टिकवावी लागते आणि जेव्हा आपण अर्धा पाऊण तास हे चार्ज करतोय दिवसभर mobile टिकतोय. अगदी त्याचप्रमाणे प्रिय भक्तांनो, आपली जी Chetna आहे, आपण दिवसभर वेगवेगळ्या कार्यामध्ये आलो, आपण संलग्न असतोय, परंतु काय आपण घराबाहेर पडण्या अगोदर काय आपण आपल्या चेतनेला चार्ज करतोय का बरे? नाही करत ना. केलं पाहिजे. सकाळी आपण आपल्या चेतनेला जसं आपण mobile ला चार्ज करतो, चार्जिंग करतो, त्याचप्रमाणे आपण आपल्या चेतनेला सुद्धा जे आहे ते आपण चार्ज केलं पाहिजे. आणि कसं बरे चार्ज करायचं? आपण सकाळी दररोज लवकर उठलं पाहिजे, पूजापाठ केला पाहिजे. विशेष करून आपण हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा जप केला पाहिजे. निदान कमीत कमी अर्धा पाऊण तास तरी जर करता आपण या साधनेला जर करता वेळ दिला तर आपली जी Chetna आहे ती चार्ज होऊन जाईल आणि दिवसभर ती टिकून राहणार. दिवसभर आपली जी Chetna आहे ती दूषित नाही होणार. परत दुसऱ्या दिवशी आपला mobile डिस्चार्ज झाला की आपण लगेच सकाळी चार्जिंगला लावतोय. अगदी त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी आपण सकाळी उठलं की आपल्या चेतनेला साधनेद्वारे जे आहे ते आपण चार्ज केलं पाहिजे आणि आपली Chetna जी आहे ते कृष्ण भावना भावित, भगवत भावना भावित राहील, जेणेकरून आपल्या मनामध्ये वाईट दूषित विचार येणार नाहीयेत आणि अशी आपण आपली Chetna चार्ज केली पाहिजे. हरे कृष्णा.